नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा वेळ की जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आता या ठिकाणी प्रचंड सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मुलाचे अपडेट की जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आता या ठिकाणी प्रचंड तेजी पण जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी का आणि कधी येणार आणि जागतिक बाजारातील या प्रचंड तेजीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार जर बर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवट पर्यंत पाहायलाच हवा व त्याच बरोबर शेवट पर्यंत पाहत असताना आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी रा सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की जागतिक बाजारात आता सोयाबीनच्या दरात येणार आहे प्रचंड पण जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात का आणि कधी येणार आहे प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीचा मग देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे चीनने अमेरिकेतून येणाऱ्या अॅग्री कमोडिटीज वर सध्याच्या कंडिशनला पंधरा टक्के आळा शुल्क वाढवले याच्यामुळे मागच्या दोन वर्षांमध्ये हैराण असलेला सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव जो अमेरिकेतील आहे ज्याला वाटते मागच्या दोन वर्षापासून सोयाबीनच्या ऐवजी इतर पिकांची जर मी लागवड केली तर मला जास्त नफा मिळू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये चीन पंधरा टक्के आयात शुल्क लादल्यामुळे आणखीन बाजारभाव तिथं कोसळत म्हणून तिथला कास्तकार बांधव आता यंदाच्या वर्षी जेव्हा मे महिन्यात सोयाबीनची पेरणी सुरू होईल तेव्हा सोयाबीनच्या पेरणीच्या ऐवजी इतर पिकांना पसंती देण्याच्या तयारीत याच्यामुळं होणार काय तर याच्यामुळं मग अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटणार अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश असल्यामुळे ही असणारी फक्त बातमी नाही वार्ता नाही तर याचा शंभर टक्के परिणाम होणार आणि याच्यामुळे याच्या आपल्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार ही तफावत सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेस पर्यंत आणि जुलै ऑगस्ट महिन्यात तेरा ते चौदा डॉलर प्रतिबुशेस पर्यंत घेऊन जाताना दिसू शकते अशा परिस्थितीमध्ये या असणाऱ्या सकारात्मक बदलाचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावात दिसेल यामुळे सोयाबीनचा भाव नजीकच्या भविष्यात सुरुवातीला साडेचार हजार पार आणि जर शिक्कामोर्तब झालं तर पाच हजारच्या आसपास जाऊ शकतो असा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट म्हण विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीन असेल तर तिथं आपण विकाऊ ओरिजिनल पावती घ्याव ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत आवडतं युट्यू चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि तकार बांधवाची करतो आजच्या वेळी मनापासून खूप खूप आभार